आज शेतकरी बांधवांच्या वतीनं घोटावडे फाटा येथे बबनराव लोणीकर यांनी जे वक्तव्य केलं त्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवांनी या ठिकाणी आंदोलन पुकारलेलं आहे. खऱ्या अर्थानं पाहिलं तर हे सरकार शेतकऱ्यांची फसवणूक करून सत्तेवरती आलं आणि त्यांचे मंत्री वारंवार या ठिकाणी शेतकऱ्याच्या जखमेवरती मीठ चोळण्याचं काम या ठिकाणी करत आहे. त्यांनी सांगितलं की आम्ही सत्तेत आल्यानंतर पहिल्यांदा कर्जमाफी करू, पण ही कर्जमाफी बाजूला राहिली. या ठिकाणी अतिवृष्टी झाली, अनेक संकट आली, तरी हे सरकारला जाग आली नाही. एक रुपयाच्या नुकसान भरपाई या ठिकाणी शेतकऱ्याला दिली नाही. पाठीमागचा काल पाहिला तर उद्धव साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर सर्वात प्रथम जो साहेबांनी निर्णय घेतला असेल तर शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्याचा निर्णय हा उद्धव साहेबांनी घेतला. पण या सरकारनं आश्वासन देऊन देखील या ठिकाणी शेतकऱ्यांची कर्जमाफी काय केली नाही. त्यामुळं शेतकरी हा हवालदिल होऊन शेतकऱ्यांच्या आत्महत्या ह्या मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत. आपण शेतकऱ्याला जगाचा पोशिंदा म्हणतो, या पोशिंद्याला खऱ्या अर्थानं हातबल करण्याचं काम हे सरकार करत आहे. त्याच्या मालाला हमी भाव भेटत नाही, कुठल्या योजना या शेतकऱ्यांना भेटू शकत नाही. पण हे जे माणिकराव कोकाटे असतील, कृषी मंत्री असतील आणि बबनराव लोणीकर असतील, यांनी शेतकऱ्याला मदत देण्याऐवजी शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम हे सर्वजण करत आहे. या सरकारनं, हे सर्व सरकार हे गद्दारांचं सरकार आहे. या सरकारनं या माजी मंत्री बबनराव लोणीकर असेल आणि कोकाटे असतील, या दोघांवरती कारवाई केली पाहिजे, नाहीतर शेतकरी उग्र आंदोलन या ठिकाणी केल्याशिवाय थांबणार नाही. आणि या दोघांनाही संपूर्ण जिल्ह्यामध्ये असेल, तालुक्यामध्ये असेल, या ठिकाणी फिरू देणार नाही, अशी मी या ठिकाणी घोषणा करतो आणि या ठिकाणी थांबतो.